नमस्कार मित्रांनो, सकाळ सकाळ तुम्हाला स्वागत आहे. आम्ही रात्रीच पोचलेलो मदुराईत आणि झालं असं खेळ. थांब जरा फॅन बंद करून सांग. आम्ही आलो रात्री जवळजवळ अकरा वाजता आलतो आणि आत्ताच उठलो बघा. वैताकाला रात्री दीड वाजता झोपलेलो. बंडा अवतर कसं झालंय गाडीचं, जिकडं तिकडं पडलंय सगळं, आहे का नाही? हे बघा. आणि मी ह्यो असं आहे खेळ सिस्टीम. इथं झोपलेलो मी. आमची चड्या बिड्या आहे हो काही सगळी, आहे का नाही? मग तर काय. तर मग आता आम्ही कुठं आलोय माहिती आहे का? तमिळनाडूमध्ये मदुराईत. आणि मदुराईमध्ये अवका इथं एक साईट आहे, त्या साईटवर आलो आम्ही. का इथं इथं खाली करायचं असं सगळं आहे सिस्टम. इथं काम चालू आहे सकाळ सकाळच. ओके, तर आपण काय करूया आता, मस्तपैकी उतरूया. तो का ते माकड तिकडं चाललंय, भांडा दिसलं का? या दोन बलकरच्या मध्ये बघा का इथं इथं का चाललंय जाते. आता सकाळ सकाळ बघते ते साहेब बिहेब आलाय का. आणि गाडी साडेआठ वाजता खाली करायची म्हणली होती, आता आठ वाजत आली ती. लेबर आले, लेबर तर आलेले आहे ती बिहारी बिहारी आहे ती, युपीवाली ती, आणि इथली लोकल पण आहे ती वाटतं. मस्त आहे. वर गुंड्या झोपलेला आहे वर टपावर. तर चला मग अजून कसं माहीत आहे काय बघा. तर हा ब्लॉग तुम्हाला कसं वाटला? आम्ही मदुराईत आलोय, आज माल खाली करतोय. आता हे बघतच चालतो मी, माल खाली व्हायला लागलाय. तर सकाळ सकाळ उठून हेच काम लावले मी. तोंड पेंट अवतार बघा. आणि खरं सांगायचं, चार दिवस एक्सपिरियन्स घेतले मी. ह्या चार दिवसामध्ये आंघोळी केली नव्हती. आणि हे बघा माझा अवतार, हे हे सगळं कसं झालं. आणि महत्त्वाचं काय तर आंघोळ तर केलीच नाही, त्याचबरोबर टाईम भेटत नाही. कसं माहिती आहे का, गाडी चालत राहते आणि कुठं गेलं तर मग आपल्याला जसं पाहिजे तसं नसतं तिथं आंघोळ करायला, असं असतं. कसं तरी वेडं वाकडं घाण पाणी काय ना काय असतं, त्याच्यामुळं मी केलोच नाही, पण आंघोळच केलं नाही. मग काय म्हटलं की चला आपण जर डायरेक्ट तिथं साऊथमध्ये करूया, जिथं साऊथमध्ये म्हणजे कुठं जिथं फरशा लास्टला उतरते त्या तिथं.
तर मस्तपैकी परवा दिवशी ब्रश केलता, त्याच्या परवा दिवशी ब्रश केलता, काल सकाळी ब्रश केला होता, आज आता करायचा आंघोळ बिंघोळ करायची. इथं बाजूला ह्या इकडं मागच्या साईडला येऊ काय आहे इकडे दिसलंय का नाही माहीत नाही तुम्हाला. तिथं बॅरेल वगैरे ठेवलेले आहे ती, त्या बॅरेलवर आम्ही आता आंघोळ करायची तिथं पाणी घेऊन तिथनं. मग बाकीचं काय फक्त एवढं सांगा की ह्याच्याबरोबरचं ब्लॉग कसं वाटतं तुम्हाला. मी लाँग ट्रॅव्हल, मला मजाक मस्ती जेवढं पाहिजे तेवढंच करतो मी, पण मला ट्रॅव्हलचे व्हिडिओ बनवायला आवडतात. आणि मी ट्रॅव्हल तुम्हाला दाखवायसाठी की बाबा आम्ही कुठं आलो आहे, ड्रायव्हर लाईफची कशी असते, ड्रायव्हरची लाईफच कशी असते, आणि ते स्वतः एक्सपिरियन्स घेण्यासाठी मी ट्रकवर आलो आहे. ड्रायव्हरची लाईफ म्हणजे असं नाही की बाबा मी पहिला होतो ट्रॅक्टरवरच होतो ना, त्याच्यामुळं मग आपण तर ड्रायव्हर आहेच आधीच, पण ह्याचा एक्सपिरियन्स ट्रकचा एक हे कसं करायचं म्हणजे अनुभव कसा असतो ड्रायव्हरची, म्हणजे दशा काय असते ह्यात, तर ते जाणून घ्यायला खूप एक हे असतं, म्हणजे काय एक उत्सुकता होती. आणि ते आज आपणच अनुभव घ्यायला लागलो आहे. खरं लय बत्तर आहे हो जिंदगी. कसं आहे माहिती आहे का, हाय तो राजा, तो ड्रायव्हर आहे ना, ड्रायव्हर हाय राजा. होतंय काय माहिती आहे का, त्याची हाल लय बत्तर आहे. अरे तुमच्या सगळ्यांचं माल इकडं तिकडं तिकडं इकडं पोचवण्यात ना त्याचं घर दार सगळं म्हणजे नाती गोती सगळं सोडून रोडवर पळावं लागतंय. आणि पळून झाल्यानंतर कसं आहे की बाबा देव ना करू कोणाचं वाईट होऊ नये, पण ह्यो सरळ चालवत असलं तरी पुढून काय ना काय होतंय, दोन दोन तीन तीन दिवस झोप नसती, पुढं जाऊन काय तर होऊ शकतं. आता तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलाच असाल अण्णा बंडी कसा ठोकलेला जाऊन. अरे पण आणि कसं होतंय, कोण कोण टाकलेलं असते, कोण कसं असतंय, पिऊन वगैरे चालवत असते. जास्त करून पिऊन चालवत जाऊ नका, मला माहीत आहे सगळं निम्म्याच्या वर पित असते, पण पिऊ नका. ज्यावेळेस तुम्हाला ड्रायव्हिंग करायची असते त्यावेळेस पिऊ नका. हां, ड्रायव्हिंग ज्यावेळेस तुम्हाला असं थांबलेलं असतं ना साईडवर वगैरे, तिथं गाडी ठेवा जाऊन, येतानाच घेऊन येत जावा निवांत पिऊन आपलं जेवण वगैरे करून निवांत एकदम ताणून द्या जावा. कसं माहिती आहे का, मागं कोणतरी असतं तुमच्या, तुमचं कोण ना कोण असतंच. भले असं नाही की बाबा कोणाचं कोणच नसतं, थोडं तरी कोणतरी असतं.
मग ही सगळं करायचं कशासाठी? धडपड ह्यांच्यासाठीच ना. मग तुम्हाला ह्याच्यातनं कळायला पाहिजे मित्रांनो की बाबा आपण ज्यावेळेस स्टॉप करतोय गाडी, आपली ड्युटी संपते त्यावेळेस आपण करू शकतो. ऑन ड्युटीवर आपण कधीच दारू प्यायची नाही, एवढं तेवढं सांगायचं आहे ड्रायव्हर भावांनो तुम्हाला फक्त की तुम्ही ऑन ड्युटीवर कधीच पिऊ नका. म्हणजे जेव्हा ड्रायव्हिंग करत असताय त्यावेळेस काय होतं माहिती आहे का, एकतर तुमचा जीव धोक्यात, तर दुसऱ्याचा पण जीव धोक्यात, आणि हे बरोबर नसतं हो. चला बस, तुम्ही म्हणचाल काय घ्यान चोदा लागलाय बिनकामाचं, उगाच सकाळ सकाळ उठलंय झोपेतनं काय तर नाही. काय होतं माहिती आहे, आता ह्या चार दिवसात मी एक्सपिरियन्स घेतलो. आता बंड्या एवढा, आता तुम्हाला माहीतच आहे बंड्याचं काय, पण ज्या वेळेस मग त्यानं प्यायलेला असतोय त्यावेळेस कधीच गाडीवर बसत नाही. तुम्हाला हे पण दाखवतो, तुम्हाला पुढच्या बारी पूर्ण दाखवतो की बाबा त्यानं प्याला ना गपचूप झोपलेला असतं इथं. त्याच्या त्याच्या नादात कोणाला तर फोन लावतोय, गाबड्यावरला इकडे तिकडे कोण ना कोण असतंय त्यांना फोन लावतोय, निवांत झोपत राहत. गुंड्या चालवत असते ना दुसरा कोणता ड्रायव्हर असताय असं असतंय, आणि नाहीतर जाग्याला थांबलेली असते अशी गाडी, त्याच्यामुळे तो त्यावेळेस ड्रिंक करतोय. पण ड्रायव्हिंग कधीच त्यानं पिऊन ड्रायव्हिंग केलेला नाही पण कधीच नाही. एखाद दिवशी ते काय मला माहीत, पण लिमिटमध्ये, ते असं नाही की बाबा फुल टाकल्यानंतर नाही. तर अशा पद्धतीची ही लाईफ आहे. आणि तुम्हाला कसं वाटली काय वाटली मला नक्कीच कमेंट करा इथं. आणि कमेंट केल्यानंतर बाकीचं काय तुम्हाला दाखवतो रात्रीचं कुठानं काय केलं तर अजून ताट आणि ह्यो भात <laughs> म्हणून थोडा उरला, त्या तीन दिवसाचा भात आहे. आता मला वाटतंय त्याच्यावरच गॅस पेटवायचं काय विचार काय ते धुवलाय अजून त्याला धुवायचं आहे. काय सकाळी ह्या आळशी ब्लॉगमध्ये, आळशी ब्लॉगमध्ये म्हणजे म्हणजे कसं माहिती आहे का, सकाळ सकाळ उठून तुम्हाला ही सांगावं लागेल. पण असं पण ही पण एक्सपिरियन्स आहे हो माझा की बाबा हां की आपण पोचलो इथं. रात्री आई घातली होती, वर गेलो तो टपावर झोपायला, आणि ती ताडपत्री अशी अशी क्रॉसमध्ये होती थोडीशी असे, तिथे एकट्यापुरती जागा होती त्याच्यावर, पण ती पण झोपायला येत नव्हतं. आणि झोपलो एक अर्धा एक तास, आणि जी डास चावा लागली, एवढी नव्हती डास पण थोडी थोडी चावा लागली, आणि वारं नव्हतं काय नव्हतं. आई घालू दे म्हणलं तिथं बसायला झोपायलाच ये नाही. मग आलो खाली, आलो खाली आल्यावर बंडा याव काही काय हातरलं नव्हतं काय नव्हतं, याव काही पट्ट्या असंच ठेवलेल्या होत्या.
मग म्हणलं चला आता आपल्या आपलं त्या साईडला दणका द्याव. आणि इथं काय काय झोपत बस नाही काय काय करणार. हे गांड वर करून झोपलेलं तसंच झोपलेलं होतं. दोन दिवस झालं उतारा नाही ना, प्यायचं कमी केलं आहे. मेन म्हणजे मित्रांनो तुमच्यासाठी सांगतो, तुम्हाला सांग तुमच्यासाठी सांगतो काय, तो प्यायचं कमी केलं आहे, त्याला पोटाचा त्रास होतोय आणि त्याच्यामुळं अहो बरोबर आहे, त्याचं जेव्हा घ्यायचं आहे तेव्हा लिमिट त्यानं करतोय म्हणजे, पण रेग्युलर आता बंद केलं आहे. तसं नाही पहिल्यासारखं काय बाबा मी पिणारच आहे, मला पाहिजे असं तसं काय नाही. त्याच्या राजा आहे तो त्याच्या मनाचा, काय करायचं आहे करेल, आहे का नाही. तर चला भेटूया बकचोदी बंद आणि पुढच्या व्हिडिओमध्ये. मदुराई टू अच्छा गरुड जिकडं जाईल तिकडं, ती पार्टीवाला आता सांगेल तिकडं, आपल्यावर पण डिपेंड नाही, पार्टीवाल्यावर डिपेंड पुढचा व्हिडिओ कुठला तुम्हाला लवकरच कळेल. इथला माल सगळा खाली केल्यानंतर मी पुढचा व्हिडिओ लवकरच टाकेन, ठीक आहे. आणि तुमच्या सहकार्यानं नवीन गोष्ट तुम्हाला लवकरच रिव्हील करीन. आणि आपल्या बंडाबाईच्या कृपेनं आणि ह्या सगळ्या तुमच्या कृपेनं ड्रायव्हर भावांनो एक नवीन गोष्ट काहीतरी सांगणार आहे तुम्हाला थोड्या दिवसात, आता नाही, वेळ येते थोड्याच दिवसात सांगा. आणि फक्त बाकीचं काय नाही, पुड्या बिड्या इकडं काय भेटत नाही, ती तंबाखू भेटत नाही काय नाही. आता सगळं सगळं उठाच आहे, सगळ्याचे तंबाखू बिंबाखू कुठे तंबाखू बिंबाखू खाईल त्याशिवाय इलाज नाही, आहे का नाही. तर तुम्ही खाऊ नका तंबाखू. तंबाखू सेहत के लिए हानिकारक है, दारू सेहत के लिए हानिकारक है, सिगरेट सेहत के लिए हानिकारक है, ठीक आहे. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय भारत, जय जवान, जय किसान, जय ड्रायव्हर.